नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला सांगितलं होतं की जास्त पाऊस पडल्यानंतर आमच्या शेतीवर पैनगंगा मातेची कृपा होती. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो रात्री पाऊस झाला आहे आमच्याकडे, तर एवढं नुकसान झालं आहे, पूर्ण पाणीच पाणी झालं आहे शेतामध्ये. जणू काही नदी शेतामध्ये अवतरली किंवा आमचा समुद्र झाला असं झालं आहे. हे आमचं वाल आणि टोमॅटोचं पीक आता जे रेडी होतं किंवा तयार होतं, त्याच्यामध्ये आता पाणीच पाणी झाले आणि हे केव्हा उतरण सांगता येत नाही. हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं की आमची सिच्युएशन की जे आमचं पावसाळी पीक असतं हे पैनगंगा मातेच्या कृपेवरच असतं की जर पाऊस जास्त झाला तर पिकं आमचे येत नाहीत. असा पूर्ण पाण्याचा नजर जाईल जिकडे पाणीच पाणी. तुम्हाला बी दिसतं आता की कॅमेरामध्ये झूम होत नाही आहे, हे तिकडंच पाणीच पाणी आहे. आता मी एकदा खाली जाऊन बघतो की खालच्या शेतामध्ये काय झालं आणि नदीकाठचा परिसर तिथं काय सिच्युएशन झाली हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता जवळपास माझ्या पायाला लागेल एवढं गुडघे इतकं पाणी याच्यात आहे. म्हणजे हे तरी उथळ भाग इकडे जास्त आहे आणि समोर हे जवळपास 2 फूट पाणी आहे. 2 फूट पाणी शेतात असल्यामुळे आता हे बाहेर निघणं खूप अवघड आहे. तर हे आमचे सपाट रान आहेत. तुम्ही या साईडलाही बघू शकता, समोरच्या शेतामध्ये तेच हाल झाले. आता काहीतरी फॉल्ट झाला विजेचा, त्यामुळे लाईट गेली. जे काही ट्रान्सफॉर्मर होता त्याच्यावर फॉल्ट झाल्यामुळं, आणि फॉल्ट होणारच आहे, एवढं मोठं जर पाण्यात रान म्हटलं तर ही अवघड सिच्युएशन असते. म्हणून आम्ही पावसाळी टोमॅटोचं नियोजन करत नाही. तर आम्हाला माहीत असतं की जे काही सिच्युएशन आहे ही खूप अवघड आहे. आता नदीवर जातो आणि नदीचा क्षण तुम्हाला दाखवतो.